तर सुप्रभात मित्रांनो, आज आहे दिवस पाचवा. आम्ही सगळे काल रात्री हॉटेलला आलो होतो. आज आमचा स्टे इकडे होता. त्यानंतर आम्ही सगळे एकत्र हॉलमध्ये झोपलो, जेवलो पण आम्ही इकडेच. तर आता सगळे उठले आहेत, ऑलमोस्ट एक एक करून उठत आहेत. प्रत्येकजण आंघोळीला चालले आहेत. मी पण आता रूममध्ये आलो आंघोळ करायला, फ्रेश वगैरे होतो आणि नंतर मग डिरेक्टली तुम्हाला ब्रेकफास्ट करताना भेटतो. तर रूममधून मी निघालो, म्हणजे आंघोळ वगैरे सगळं झालं. आता पॅक करतो आणि मग आम्ही निघू. तर सगळे तिकडे बाहेर बसलेत ब्रेकफास्टला. म्हणजे मग अशी बाहेर जागा नव्हती, त्यामुळे मग मी इथे आत आलो आणि इथे आत ब्रेकफास्ट करतो. आता एट थर्टी झालेत, आम्ही नाईन पर्यंत नाईन नाईन थर्टी पर्यंत निघू. तर तिथे मागे सगळे ब्रेकफास्ट करतात. मी फक्त जरा एक हॉटेलच्या प्रिमायसेसचं वॉक अराउंड द्यायला आलो. इथे छोट्या मुलांसाठी प्ले एरिया आहे आणि थोडीशी स्पेस आहे. हा स्विमिंग पूलचा एरिया आहे हॉटेलचा.
गेलो सकाळी मस्त.
गेल्या वर्षी आम्ही गेलेलो.
आम्ही आता गेलेलो सकाळी पाच बाबूला विचार.
विचार समय समर्थ, आपण गेल्या वर्षी पूलमध्ये गेलेलो ना?
खरं गेलेलो.
गेल्या व्हिडिओ आहे माझ्याकडे, थांब मी दाखवतो.
आम्ही पाच वाजता गेलेलो, मी, बाबू, शुभम.
हे विचार, पूल मध्ये गेलेलो की नाही गेल्या वर्षी विचार ते पण ते लोक बघ.
गेल्या वर्षी गेलेलो, आता आम्ही सकाळी पाच वाजता गेलेलो.
आम्ही गेलेलो गेल्या वर्षी पूलला.
विचार, कोणाला पण विचार.
गेल्या वर्षी आम्ही
भूषण दादाला विचारा, चेतन साईला विचार.
बस.
पाच.
तर आजचा प्रवासाचा दिवस आहे पाचवा. आजचा प्रवासाचा पल्ला असणार आहे घाटनदेवी ते वाडिवरे. आणि
एक मत छोटा माल घेतो, इतका भारी घेतो, हे मुलांना जोड नाही राहत. ही पाच वाले दहा वाले.
टायमर.
साईराम. थोडंच थोडंच जास्त. साईराम, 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 साईराम.
झोपलो आहे आम्ही लोक आता.
झोपलो नाही, झोपतोय.
झोपलोय आता आम्ही. आता संध्याकाळी भेटतो तुम्हाला चालताना.
आपण जिजाला तिथे होतोच किती वाजता उठलो? पाच वाजता उठलो. त्यानंतर त्यांनी पालखी काढली. येतंय घे.
असतील तर समोर बसले असणार, कुठे जाणार नाही.
जाणार नाहीत लगेच ते लोक. हो, मागून आला.
तर आता आम्ही निघालोय मुंडेगाववरून. आजचा प्रवास होता घाटनदेवी ते घोटी, त्यानंतर घोटीवरून आता वाडिवरेला रात्री थांबणार आहे आम्ही. आता संध्याकाळची आरती झाली मुंडेगावला. आता आम्ही निघालोय, अजून आम्हाला इथून दोन तास तरी जातील. रात्रीचे साडे दहा झाले आहेत आणि आम्ही पोचलोय वाडिवरेला. इथून लेफ्ट घेऊन आतमध्ये जायचं आहे, तिकडे जेवण आहे. मग परत बाहेर येऊन आम्ही थोडंसं पुढे गेल्यावरती आणि पुढे गेल्यावरती आमची गाडी लागली आहे. आज कुठे हॉटेलला वगैरे नाही थांबणार आहे, हायवेवरतीच सर्व्हिस रोड रोडला गाडी लावली आहे. मग तिकडेच कार्पेट वगैरे टाकून तिकडेच झोपू आम्ही. साईराम.
चला सायराम, चला.